नमस्कार. मी जाते त्या वळवळ आहे, आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. उभ्या रस्त्यानी चालले, पदर माझा लामणीचा, लामणीचा व. शिक माझ्या व कामिनीचा, शिक माझ्या व कामिनीचा, कामिनीचा व. पदर माझा व लामणीचा, माझ्या गवळणी बाईचा, बाईचा व. शिक माझ्या व कामिनीचा, शिक माझ्या व कामिनीचा, कामिनीचा व. उभ्या रस्त्यानी चालले, दंडा भुजाव झाकुनी, झाकुनी व. तुमचं मैमान राखुनी, तुमचं मैमान राखुनी, राखुनी व. दंडा भुजाव झाकुनी, माझ्या देसाई बंधवानो, बंधवानो व. तुमचं मैमान राखुनी, तुमचं मैमान राखुनी, राखुनी व. उभ्या रस्त्यानी चालले, पदराची व सारा सारी, सारा सारी व. बसा सभात बिन गुरी, बसा सभात बिन गुरी, बिन गुरी व. पदराची व सारा सारी, दिरा माझ्यावर राज सानू, राज सानू व. बसा सभात बिन गुरी, बसा सभात बिन गुरी, बिन गुरी व.
शिरपूर गावी वैशीमधी सभा बसली लोकायची, लोकायची व. मला जर बये खायची, मला जर बये खायची, ए खायची व. सभा बसली लोकायची, बंधू माझ्या त्या देसायची, राजसाची व. मला जबर ए खायची, मला जरब ए खायची, ए खायची व. उभ्या रस्त्यानी चालायले, खाली बघूनी माथीला, माथीला व. माझ्या शील जातीला, माझ्या शील जातीला, जातीला व. उभ्या रस्त्यानी चालायले, खाली बघूनी अंगुठेला, अंगुठेला व. रंग चढतो पागुटेला, रंग चढतो पागुटेला, पागुटेला व. अवसरल दळयन, सरतेच्या मी गाते वव्या, गाते वव्याव. राजकृत्याला भाऊजया, राजकृत्याला भाऊजया, भाऊजयाव. सरतेच्या मी गाते वव्याव, बंधूच्या जीवावरी, जीवावरी व. राजकृत्याला भाऊजया, राजकृत्याला भाऊजया, भाऊजयाव. धन्यवाद.